जिल्हा रुग्णालयातून गोळीबार प्रकरणातील 307 कलमाचा आरोपी पोलिसांच्या हातून फरार. ahmednagar जिल्हा रुग्णालयातून गोळीबार प्रकरणातील गंभीर गुन्ह्यातील आरोपी पोलिसांच्या हातून पलायन केल्याची खळबळजनक घटना घडली आहे. कलम 307 अंतर्गत गुन्हा दाखल असलेला आरोपी सुनील उत्तम लोखंडे हा पोलिसांच्या ताब्यातून पळून गेला असून संपूर्ण शहरात बंदोबस्त कडक करण्यात आला आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार आरोपी उपचारासाठी जिल्हा रुग्णालयात आणण्यात आला असताना तो पोलिसांची नजर चुकून फरार झाला. या घटनेनंतर पोलीस दलामध्ये खळबळ उडाली असून वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली आरोपीचा शोध घेण्यासाठी विशेष पथक तैनात करण्यात आले आहे. फरार आरोपी सुनील लोखंडे याच्यावर यापूर्वीही गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल असल्याची माहिती समोर आली असून त्याचा शोध घेण्यासाठी शहरासह ग्रामीण भागात नाकाबंदी लावण्यात आली आहे. या घटनेमुळे पोलीस यंत्रणेच्या कार्यक्षमतेवर पुन्हा प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. दरम्यान पोलिसांकडून जनतेला आवाहन करण्यात आले आहे की आरोपीबद्दल कोणतीही माहिती असल्यास तात्काळ जवळच्या पोलीस ठाण्यात संपर्क साधावा.